हॅलो एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात सगळे? फार प्रस्तावना देत नाहीये, मला माहिती तुम्हालाही फार उकडतंय की नाही या उन्हाळ्यामध्ये, तर त्यासाठी खास आपण आज करणार आहोत पुदिन्याचं सरबत. तर हे खूप सुंदर लागतं. आपण फ्रीजमध्ये हे साठवण म्हणून करून ठेवू शकतो. 2-3 महिने तुम्ही आरामात टिकवू शकता. तर इथे मी एक जुडी घेतलेली आहे पुदिन्याची. साधारणपणे प्रत्येक ठिकाणी वेगळा वेगळा रेट असतो, तर 10 रुपये 20 रुपये. तर ही मला मोठी अशी बऱ्यापैकी व्यवस्थित अशी 20 रुपयाला एक जुडी मिळाली. तर हिचे पानं काढून घ्यायचे, स्वच्छ 4-5 पाण्यात धुवायचे आणि मी त्यात सध्या पाणी टाकून बाजूला ठेवलेलं आहे. आता इथे मी वेट मशीनवरती पाव किलो साखर घेत आहे. एक जुडीला पाव किलो साखर एक्झॅक्ट होते. मोजून केलं तर तुम्हाला काहीच बघण्याची गरज नाही, एक्झॅक्टली तुमचं सरबत छान असं व्यवस्थित गोड होतं, म्हणजे चवीला व्यवस्थित होतं. अदरवाईज तुम्ही अंदाजे घ्या, मग तुम्ही कमी जास्त नंतर चाखून साखर ॲड करू शकता. आता इथे मी एका कढईमध्ये ही साखर घेतलेली आहे आणि तितकंच भिजेल इतकंच मी त्याला पाणी ॲड केलं आहे. साखरेचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे आणि जेव्हा एक तारी पाक करून होईल तेव्हा आपल्याला याच्यामध्ये 2 लिंब ॲड करायची आहेत. त्यापूर्वी पाक होईपर्यंत इथे मी ही स्वच्छ धुतलेली पुदिन्याची पानं मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यांना वाटायचं आहे. पण त्यात पण काही आपल्याला घटक ॲड करायचे आहेत, कारण उन्हाळा आहे तर जितकं आपल्या शरीरासाठी थंड अशा गोष्टी आपल्याला देता येतील आणि हेल्दी असतील, पाचक असतील, त्या आपण थोड्याफार गोष्टी यामध्ये ॲड करूया. तिथे मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचे बारीक काप करायचे. त्यानंतर 2 टेबलस्पून मी इकडे जिरे ॲड केलेले आहे. नंतर 1 चमचा 1 टीस्पून मी मीठ ॲड केलेलं आहे. मीठ तुम्ही नंतरसुद्धा कमी जास्त ॲडजस्ट करून घेऊ शकता. सैंधव पण याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता इथे छान अशी फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे पुदिन्याची. एकीकडे माझा इथे साखरेचा पाक रेडी झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये 2 लिंबांचा, व्यवस्थित मोठे असे 2 लिंबू मी यामध्ये ॲड करते आहे. तर 2 लिंबांचा रस आपण इथे ॲड करायचा आहे. या उन्हाळ्यामध्ये की नाही आपल्या शरीराला थंडावा हवा असतो आणि खूप पुदिना हेल्दी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला औषधी गुणकारांचा नेहमी फायदाच होतो. तर इथे मी आता जी आपण पेस्ट करून घेतली होती पुदिन्याची, ती या साखरेच्या पाकामध्ये आपल्याला ॲड करायची आहे आणि याला एक हलकीशी उकळ काढून घ्यायची आहे. अगदी हलकी, म्हणजे अगदी 1-2 मिनिटातच त्याला हलकी अशी उकळ येते. मग आपण गॅस बंद करून द्यायचा आहे.
आणि झटपट कोणीही पाहुणे आले तुम्ही अगदी हे 2 मिनिटात हे सरबत सर्व करू शकता. तुम्ही पाहू शकता एक 2 ते 3 मिनिट नंतर ह्याचा थोडासा रंग हलकासा बदलला गेला आहे. मी गॅस बंद केला आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित गाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यावरती एका काचेच्या बरणीमध्ये आपण हे फ्रीजमध्ये छान असं बऱ्याच दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकतो. तर ते मी व्यवस्थित त्याचा गाळ व्यवस्थित गाळून घेणार आहे पुदिन्याचा. आणि आता मी एका बरणीत हे भरून घेतलेलं आहे. तर सरबत कसं करायचं, तर मी एका ग्लासामध्ये 4 ते 5 हा छोटा एक साखरेचा चमचा आहे, टीस्पून आहे, तर 4 ते 5 चमचे आपल्याला हे सरबत घ्यायचं आहे, प्रीमिक्स जे आपलं केलेलं आहे ते. आणि त्यामध्ये फक्त पाणी ॲड करायचं आहे, कारण आपण साखर, लिंबू, चवीसाठी आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे काहीच ॲड करायची गरज लागत नाही. फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे पाणी. तर हे अगदी 2 मिनिटात झटपट सरबत तयार होतं आणि तुम्हालासुद्धा ते घेतल्यावरती सरबत पियाल्यावरती इतकं छान रिफ्रेशमेंट वाटेल की नाही खरंच. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटते हे नक्की कळवा. तुम्ही यामध्ये व्हेरिएशन्स पण करू शकता, जसं रेडीमेड आपल्याला मोहितो मिळतं ना त्याच टाईप ते लागतं. तर तुम्हाला ह्याच्यात व्हेरिएशन्स करायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये सब्जा भिजवून ठेवा, तो ॲड करू शकता आणि तोही खूप सुंदर लागतो. तुळशीचं बी ॲड करू शकता आणि छान असा गारगार सरबताचा आस्वाद घेऊ शकता. धन्यवाद.